मंडळी रामकृष्ण हरी. मी डॉक्टर हरिदास मुंडे, संत कृपा आयुर्वेद क्लिनिक, अणदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. आपल्याकडं सर्व प्रकारचे जुनाट आजार आयुर्वेदिक पद्धतीनं क्लिअर केले जातात आणि शास्त्रोक्त आयुर्वेद पद्धतीनं, केरळीयन पंचकर्म थेरपी पद्धतीनं सुद्धा आपल्याकडे उपचार दिले जातात. सर्व प्रकारच्या जुनाट आजारामध्ये मूळव्याध, मुतखडा, पॅरालिसिस, मूल न होणे म्हणजे वंध्यत्व, वंध्यत्वाचे सगळ्यात जास्त पेशंट आपल्याकडे क्लिअर झालेले आहेत. जवळपास एक सहाशे पर्यंतचे पेशंट, पाचशे साडेपाचशे ते सहाशे रुग्णाचा रेकॉर्ड आपल्याकडे आहे, जे की आपल्या ट्रीटमेंटवरती त्यांना मुलं झालेली आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे. सर्व प्रकारचे त्वचारोग असतील, मग अगदी सोरायसिस पासून, साध्या खाजऱ्यापासून ते सोरायसिस पर्यंत आणि इतर डागापासून ते पांढऱ्या डागापर्यंत, कोडापर्यंत सर्व प्रकारचे त्वचारोग आपल्याकडे क्लिअर होत आहेत. काविळीचे प्रॉब्लेम्स असू द्या, आपल्याकडे लिव्हरचे सगळे आजार, लिव्हर सोरायसिस जर प्री स्टेजमध्ये असेल तर आयुर्वेदिक मेडिसिनवरती आपल्याकडे क्युअर होत आहे. सर्व प्रकारचे जुनाट सांध्यांचे आजार म्हणजे मणक्याचे जे काही आजार असतील, सांध्यांचे आजार असतील तर ते आपल्याकडे क्लिअर होत आहेत. डिस्क प्रोलॅप्स असू द्या किंवा डिस्क बल्जिंग असेल, एम आर I मध्ये मणक्यामध्ये गॅप पडला असेल, नसा दबलेल्या असतील, आपल्याकडे शंभर टक्के त्याच्यावरती ट्रीटमेंट आहे. जुनाट खोकला असेल, जुनाट दमा असेल, त्याच्यावरती सुद्धा आपण स्वतः मेडिसिन मी तयार करतोय आणि ते मेडिसिन आपण रुग्णांना वापरतोय. त्याच्यामुळे आपण खात्री देतो रुग्णाला की आपल्याकडे खात्रीशीर ट्रीटमेंट होईल. संत कृपा आयुर्वेद मध्ये आलेले बरेच रुग्ण, त्यांचे अभिप्राय आपण युट्यूबला टाकलेले आहेत. माझं स्वतःचं युट्यूब चॅनल आहे, ज्यावरती आपण आता सध्या हा व्हिडिओ पाहतात. हे संत कृपा आयुर्वेद या नावाचं युट्यूब चॅनल आहे. हे तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सगळे नोटिफिकेशन येत राहतील, सगळे व्हिडिओज येत राहतील. आणि आपल्या दैनंदिन रोजच्या आहारामध्ये आपण काय घेतलं पाहिजे किंवा आपल्या परिसरातल्या वनस्पती आपल्याशी आपल्या आरोग्याची कशी काळजी घेऊ शकतात किंवा त्यांच्या माध्यमातून आपण छोटे मोठे आजार आपण कसे बरे करू शकतो, याच्या सुद्धा व्हिडिओज आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती आहेत. आपल्या घरातली हळद असेल, घरातला लसूण असेल, परसबागेतले छोट्या छोट्या वनस्पती असतील, दारातली तुळस असेल, ह्या सगळ्या गोष्टी किती महत्वाच्या आहेत हे शास्त्रशुद्ध पद्धतीनं मी सांगतोय. काही लोक युट्यूबवरती सांगतायत कांदा भाजा, त्याच्यात मीठ घाला, हळद घाला, ते हे असं करा, तुमची बीपी दोन मिनिटात गायब होईल. सगळं खोटं आहे ते. असं कधीच शक्य नसताना असं कुठल्याही ग्रंथामध्ये लिहिलेलं नाहीये की तुम्ही दोन टोमॅटो घ्या आणि उभा कापा आणि आडवा कापा. असे मूर्ख लोक तुम्हाला येड्यात काढायला बसलेले आहेत. आपण जे काय सांगणार आहोत ते हे ग्रंथोक्त सांगणार आहोत.
आचार्य सुश्रुतांनी काय म्हटलंय, आचार्य वाग्भटांनी काय म्हटलेलं आहे, आचार्य चरकांनी काय सांगितलेलं आहे, तर हेच मी तुम्हाला तुमच्या समोर प्रॅक्टिकल नॉलेज त्याचं सांगणार, जेणेकरून तुमच्या परसबागेतल्या, तुमच्या घरातल्या, तुमच्या जवळच्या वनस्पती तुम्हाला मदत करू शकतील. जगद्गुरु तुकोबाराय म्हणले, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती. मग हे वृक्षवल्ली जे आहेत हेच आपले सोयरे दायरे आहेत आणि हेच आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी घेणार आहेत. त्याच्यामुळं ॲलोपॅथीचे मेडिसिन्स घेऊन त्याचे साईड इफेक्ट्स भोगण्यापेक्षा आयुर्वेदिक मेडिसिन घेऊन थोडासा कालावधी थोडा जास्त लागेल तुम्हाला रिझल्ट मिळण्यासाठी, पण तुमच्या आरोग्याची कसलीही हानी न होता तुम्हाला त्याच्यामध्ये रिझल्ट मिळणार आहे. त्यामुळे एकदा आता ज्या लोकांना ज्ञान आहे त्या गोष्टीचं ते बरोबर आरो आयुर्वेदाची कास धरत आहेत, पण थोडंसं धकाधकीच्या जीवनामध्ये सकाळी शिंक आली आणि सर्दी झाली तर दुपारपर्यंत माझी सर्दी गेली पाहिजे, भले माझ्या किडन्या खराब झाले तरी चालतील, अशी मानसिकता असलेल्या लोकांसाठी हे व्हिडिओ नाहीच आहे. माझं स्पष्ट मत असं आहे की आजारापेक्षा औषध भारी होऊ नये. आजार एक आजार एक हो असावा आणि त्याला औषधच तिसरं दिलं किंवा त्याचे साईड इफेक्ट्सच अजून हार्ड होत असतील तर त्या गोष्टीला काही अर्थ नाही. आयुर्वेद काय सांगतं, स्वास्थ्यस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम. म्हणजे काय आहे, निरोगी माणसाच्या आरोग्याचं रक्षण करायचं आणि रोगी माणसाचा रोगाचा नायनाट करायचा, तो रोग घालवायचा. याच्यासाठी प्रत्येकानं आयुर्वेदाची कास धरली पाहिजे. मग आयुर्वेद आयुर्वेदाच्या नावाखाली काही करायला लागलेत लोक. तुम्ही इथिकल आयुर्वेद शिकला पाहिजे. अहो वास्तविक आम्ही गुरुजींचे कपडे धुवून आम्ही नाडी परीक्षण शिकलोय केरळमध्ये. हे उगं नसतंय, त्याच्यासाठी मेहनतच घ्यावी लागते. आणि इथिकल डॉक्टरकडनं तुम्ही आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतली पाहिजे, त्याची डिग्री बघितली पाहिजे, त्याचं कुठं झालंय आयुर्वेदाचार्याचं बीएमएसचं शिक्षण कुठं झालंय, एमडी कुठं केलंय, त्याला काय नॉलेज आहे का. काय नाही, पूर्वी पोस्टमन होता आणि आता औषध देतोय, पूर्वी मास्तर होता ना आता औषध देतोय, आणि त्याच्याकडे आम्ही आयुर्वेदिक औषध घेतले. अत्यंत मूर्खपणा आहे हा. आपण आपलं शरीर एखाद्याकडे सोपवत असताना दहा वेळा नव शंभर वेळा विचार केला पाहिजे की नेमकं आपण ज्या व्यक्तीकडनं ट्रीटमेंट घेतोय डॉक्टर म्हणून, काय काय लोक युट्यूबवर व्हिडिओ टाकतायत, ते पूर्वी रिक्षा चालत होता म्हणे एक जण, आणि काय चार मजली दवाखाना काढून ते रुग्णांना सगळ्या येड्यात काढायला बसलेले आहेत. मग रिक्षावाल्याकडनं जर तुम्ही आयुर्वेदिक औषधं घेत असाल तर अगदी जे काय कुठला अवॉर्ड एखादा असेल तर तुम्हाला दिला पाहिजे रुग्णांना. मग तो कुण्याकडेही दाखवा पण डॉक्टरकडे दाखवा. म्हणजे माझं म्हणणं नाही की तुम्ही सगळेजण माझ्याकडेच येऊन चेकअप करा, पण इथिकल जे आयुर्वेदिक शिक्षण ज्याचं झालेलं आहे, ज्याला आयुर्वेदाचं पुरेपूर ज्ञान आहे, ज्यानं काय त्यातली डिग्री घेतलेली आहे, त्या व्यक्तीकडे जाऊन ते मेडिसिन घ्यावे.
आणि आयुर्वेदिक मेडिसिन ऐंशी टक्के जे वैद्य असतात, वैद्य ओरिजिनल वैद्य, ते स्वतः बनवत असतात. आपल्याकडं हे विरेचन आपण स्वतः बनवलेलं आहे. थोडं झूम केलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे मेदोहर चूर्ण म्हणून आहे, हे आपण स्वतः बनवलेलं आहे. पित्तनाशक चूर्ण आपण स्वतः बनवलेलं आहे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी बघा कफनाशक चूर्ण आहे, हे आपण स्वतः बनवलेलं आहे. हा चंदनादी लेप आहे, हा आपण स्वतः बनवलेला आहे. मुखलेप आहे. जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टी, काही गोष्टी मलहर आहेत. मलहर म्हणजे काय आहेत? क्रीम आहेत, त्वचा रोगासाठीचे काही क्रीम आहेत. गंधक मलहर आपण स्वतः बनवतो. प्रवाळ मलम मी स्वतः बनवतो. त्याच्यानंतर म्हणजे सप्तामृत लोह म्हणा किंवा आपल्या ह्या गोष्टी, शतधौत घृत आहे, वेगवेगळ्या प्रकारची घृत आपण स्वतः बनवतो, त्याचं संस्करण आपण स्वतः करतोय. सांगण्याचा हेतू काय आहे की हे जे औषधं आहेत, कुठलं तर आणायचं, त्याच्यात स्टेरॉइड मिक्स करून काहीतरी लेबलिंग करून स्वतःचं काहीतरी लेबल, त्याला काही उपयोग नाहीये. शास्त्रशुद्ध पद्धतीनं मेडिसिन मिळाले तर पेशंटला फरक पडत असतो. डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर आहे, स्क्रीनवर पण माझा मोबाईल नंबर दिलेला आहे. एकदा अवश्य तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुमचा काही जुनाट आजार असू द्या, माझ्याकडे उचलून आणलेले चार चार माणसाने उचलून आणलेले पेशंट परत स्वतः एकटे गाडीवर आले, स्वतः गाडी चालवत किंवा बसनं आलेले. सांगण्याचा हेतू असा आहे की जर डायग्नोसिस तुमचं परफेक्ट झालं, रुग्णाचं निदान परफेक्ट झालं, तर त्या रुग्णाचा आजार बरा करण्यासाठी शंभर टक्के मदत होत असते. आणि डायग्नोसिसच व्यवस्थित नसतं. आता काय काय पेशंट असतात, तक्रार घेऊन येतात पोटाची किंवा तक्रार घेऊन येणार डोकं दुखतंय म्हणून, पण त्याला आजार असतो पोटाचा, पचन संस्थेचा. संधिवाताचे पेशंट असतात. आता एक एक काय काय जुनाट आजार आहेत आयुर्वेदामध्ये सांगितलेले, ते जर आपण व्यवस्थित अभ्यासले तर रिझल्ट शंभर टक्के मिळतो. आणि युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, युट्यूबला व्हिडिओज बघा, त्या सगळ्या व्हिडिओजमधून तुमच्या लक्षात येईल. बावीस बावीस चोवीस चोवीस एम एम पर्यंतचे मुतखड्याचे स्टोन आपल्याकडे पडलेले आहेत. पेशंट स्वतः पुढीमध्ये दाखवायला घेऊन येतात की चोवीस एम एमचा स्टोन, सर डॉक्टरनी मला ऑपरेशनच सांगितलं होतं, पण तुम्ही मला ते औषध दिलात आणि खडा पडला बघा. थोडा त्रास होईल पण खडा पडेल. सांगण्याचा हेतू असा आहे की ट्रीटमेंट ही प्रॉपर व्हावी, निदान पेशंटचं डायग्नोसिस प्रॉपर व्हावं आणि मग त्या रुग्णाला ती योग्य सेवा मिळावी. जर कोणाला काही शंका असेल तर मला मोबाईलवरती तुम्ही सकाळी सात ते संध्याकाळी नऊ या वेळेमध्ये कॉल करू शकता. काही अडचणी असतील तर व्हॉट्सअपवरती कॉल करा. शक्यतो आपण पेशंट न पाहता मेडिसिन देत नाहीत, पण इन the केस आता आज सकाळीच अंमळनेर तालुक्यातून पेशंटचा फोन होता की सर मी येऊ शकत नाही, मला तुम्ही पोस्टानं मेडिसिन पाठवा. हरकत नाही, आपण मेडिसिन पोस्टाने पाठवू शकतो. आणि त्यांना आपण ऑनलाईन मेडिसिन आपल्याला पाठवण्याची सुविधा आपल्याकडे आहे. काय वाटत असेल, काय प्रॉब्लेम असेल तर मला फोनवरती तुम्ही कॉल करू शकता. जर व्हिडिओ आवडला, माहिती आवडली तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या जास्तीत जास्त जवळच्या नातेवाईकांपर्यंत आयुर्वेद पोचवायचा असेल तर ह्या चॅनलच्या माध्यमातून अशा बऱ्याच व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील की छोट्या छोट्या वस्तूचे उपयोग आपण सांगितलेले आहेत, तर ते तुम्ही पाठवू शकता. परत एकदा विनंती आहे तुम्हाला की चॅनलला सबस्क्राईब करा. माऊली रामकृष्ण हरी. धन्यवाद.